टाडान टाडान टान टान. हे कुलकर्णी परिवारामध्ये नवीन एक व्यक्ती आमचा ऍड होणार आहे. तो
त्याला बघायचं, त्याच्यामुळे आम्हाला पुणे बघण्यात त्यावेळेस इंटरेस्ट नव्हता, आम्हाला त्या व्यक्ती बघण्यात इंटरेस्ट होता, त्याच्या फॅमिली बघण्यात इंटरेस्ट होता.
असाच जोडीदार आपल्याला हवा होता आणि आपण ज्याला शोधतोय तो हाच व्यक्ती आहे. तसा व्यक्ती भेटलेला आहे अबोलीला. टाडान टान टान. सो नवरी नटलेली आहे, नवरी नटली बाई सुपारी फुटली.
मस्त झालं.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि ही आहे सो तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
अबोली.
कुलकर्णी परिवारामध्ये नवीन एक व्यक्ती आमचा ऍड होणार आहे. तो व्यक्ती कोण, थंबनेलवरून आणि आमच्या आताच्या सुंदरशा गाण्यावरून माझ्या तुम्हाला कळलेलंच आहे की कोण व्यक्ती आमच्या घरात नवीन ऍड झालेला आहे.
झालेला नाही अजून, होणार आहे असं म्हण.
आपल्या ठीक आहे ठीक आहे, होतोय.
हा,
आपल्या अबोलीचं लग्न ठरलेलं आहे. लग्न ठरलं तिचं एप्रिल महिन्यात. आता तुम्हाला म्हणेल लिंक कशी लागेल, तर
त्याला नीट एकदम बॅक एकदम स्टेप बाय स्टेप स्टोरी.
चल मग चल स्टार्ट करतो.
ओके, सो माझ्यापासून स्टार्ट करायचं का बरं? ठीक आहे. आमच्या कुलकर्णी परिवारात मी सगळ्यात छोटा मेंबर आहे आणि छोटा मेंबरचं आता लग्न ठरलेलं आहे, माझं लग्न ठरलेलं आहे. आता त्याची आम्हाला तुम्हाला स्टेप बाय स्टेप स्टोरी सांगायची. असेही आम्ही आमची लाईफचे बऱ्याच गोष्टी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करत असतोच, तसं ही गोष्ट इतकी महत्त्वाची गोष्ट आहे, सो ती तर शेअर करणं.
ब्लॉग होणार कंपल्सरीच होता.
सो आम्ही मागे एकदा पुण्याला गेलेलो होतो बघा, हिचा फोन घेतला होता आणि पुण्यातल्या गार्डनमध्ये जरा फिरलो होतो वगैरे, दोन चार गोष्टी आपण केलेल्या होत्या.
आयफोन घेतला आपण
पण त्यावेळेस ना आम्हाला कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही पुण्यात गेले तर पुण्याची वेगळी
इतकं बघण्यासारखं आहे पुण्याला, खरंच आहे, इतकं बघण्यासारखं आहे. तुम्ही कुठेच गेले नाही, आम्ही फक्त माझ्या आईच्या घरीच होतो.
तर कारण आता पुढचं स्टोरी सांगते. तर पुण्याला जाण्याचं महत्त्वाचं कारण असं होतं की त्याला बघायला जायचं होतं ज्याच्याशी मला लग्न करायचं, त्याला बघायचं.
लग्न करायचं आहे.
त्याच्यामुळे आम्हाला पुणे बघण्यात त्यावेळेस इंटरेस्ट नव्हता, आम्हाला त्या व्यक्ती बघण्यात इंटरेस्ट होता, त्याच्या फॅमिली बघण्यात इंटरेस्ट होता. आता प्रॉपर अरेंज मॅरेज आहे आणि माझी मैत्रीण आहे, बालपणीची मैत्रीण, तिच्या थ्रू हे स्थळ आलेलं होतं आणि ते स्थळ आता पुण्याचं आहे. त्या मुलाचं नाव आहे प्रतीक प्रभाकर डोळे असं त्याचं नाव आहे. तो पुण्याचा आहे, IT engineer आहे. सो असं त्याचं बेसिक त्याचं मी इन्फॉर्मेशन सांगितली. आता
आता तुम्हाला जर त्याला बघायचं असेल तर तुम्हाला आमचे पुढचे व्हिडिओ कंटिन्यू करावे लागेल, कारण या व्हिडिओमध्ये मी माझ्या जावयाचा तुम्हाला चेहरा दाखवणार नाही.
बाई सस्पेन्स तर ठेवावाच लागणार, एवढी मोठी न्यूज सांगतोय आपण, त्यांना सस्पेन्स तर असलाच पाहिजे.
आणि हे बघा, ही माझ्यापेक्षा लहान असल्याने तो जावाईच आहे, त्याला जावाईच म्हणावं लागणार आहे.
येस,
मी जेव्हा पुण्याला गेलो होतो तेव्हा माझ्या आईकडे ही सांगते डेट माझ्या लक्षात नाहीये बरं ही.
डेट सांग, डेट सांग, डेट लक्षात ठेवायचे असतात. ज्या व्यक्तीला पहिल्यांदा भेटलं ती महत्वाची नाही आहे का?
नाही ती आता मी माझ्या व्यक्तीला जेव्हा पहिल्यांदा भेटली तेव्हा ती डेट तर माझ्या लक्षात आहे ना बाई.
म्हणून मी माझी डेट सांगते. तर 31 मार्चला फर्स्ट टाइम आम्ही पहिल्यांदा गेलेलो होतो प्रतीकच्या घरी. पुण्याला आम्ही ह्याच कारणासाठी गेलेलो होतो की ॲक्च्युली आम्हाला बघायचं होतं प्रत्येकचं घर आणि माणसं वगैरे बघायचे होते, कारण अरेंज मॅरेज आहे ना प्रॉपर. सो त्यासाठी
मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम जो म्हणतो ना त्याच्यासाठी आम्ही पुण्याला गेलो होतो.
आणि त्यांच्याकडे गेलो. त्यानंतर मग आम्ही आमच्याकडेच गेलो होतो, त्यामुळे आईकडेच राहिलो. एक दिवसानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना म्हटलं आता तुम्ही माझ्या आईकडे या, म्हणजे पुन्हा आपली भेट होईल, थोड्याफार गप्पा वगैरे होतील. आणि अरेंज मॅरेज म्हटलं की असं वाटतंच, जर ओळख वगैरे नाही निघाली की थोड्याशा गप्पा झाल्या तर आपल्या लगेच स्वभाव कळतात, थोडंफार हा व्यक्ती कसा आहे काय हे कळतं. म्हणून आम्ही त्यांना माझ्या आईकडे बोलवलेलं होतं. आम्ही मस्त आईकडे राहत होतो,
पूर्ण आठवडा राहिलो आम्ही पुण्यामध्ये. तरी आम्ही पुण्यात काहीच फिरलो नाही, फक्त घरी होतो.
आईकडे गेलो. त्या ठिकाणी मग कांदे पोहे देण्याचा कार्यक्रम झाला, तो मी दिला, हिने नाही.
टिपिकल कांदे पोह्याचा नाही झाला, त्याला तुम्ही थोडंसं असं वळण देऊ शकता, कांदे पोह्याचाच म्हणाल पण असं द्या इने दिला.
पण सांगते सांगते, माझं जेव्हा लग्न ठरलं किंवा मला जेव्हा बघायला तुझा दादा आला होता ना, तेव्हा पण मी काही कांदे पोहे दिलेले नव्हते.
<laughs> मग
मी पण दिले नव्हते. मात्र हिचा दादा जेव्हा मला बघायला आला होता त्या दिवशी होती संकष्ट चतुर्थी, त्यामुळे साबुदाणा खिचडी खावी लागणार होती त्यांना.
साबुदाणा खिचडी खाऊ घातली होती.
आणि माझ्या माहेरी सगळ्यांचे उपवास असतात ना, या लोकांचे नव्हते, त्यामुळे आम्ही सरसकट सगळ्यांना साबुदाण्याची खिचडी खा असं म्हणून दिलं होतं.
मुद्द्यावर या, मुद्दा लग्न कोणाचं आहे, लगे आपल्या लग्नाकडे वळून गेले तर त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाला आपापलं लग्नच आठवतं.
हो.
सध्या माझ्या लग्नाच्या गोष्टी चाललेल्या आहेत. एक्सक्यूज मी.
सो गाईज, खूप खुश आहोत आम्ही. आणि मनासारखा व्यक्ती भेटला की कसं तुम्ही असं वाटतंच ना की आपण हो असाच जोडीदार आपल्याला हवा होता आणि आपण ज्याला शोधतोय तो हाच व्यक्ती आहे, तसा व्यक्ती भेटलेला आहे अबोलीला. त्यामुळे घरात खूप छान वातावरण आहे, सगळे खुश आहे. अधूनमधून व्हिडिओ येत असतात बरेचसे. आता तिचा रुपा नारळ जरी झालेला असला तरी साखरपुड्याची तारीख जवळ येते आणि त्यामुळे आमचे व्हिडिओज येणं थांबलेले आहेत. अधेमध्ये आम्ही टाकतोय. साखरपुड्याची तयारी करणं चाललं आहे, साड्या खरेदी करणं, ज्वेलरी खरेदी करणं, एक एक गोष्टी आमच्या चाललेल्या आहेत. याचे व्लॉग पण तुम्हाला बघायला मिळतील, मात्र थोडं लेट होणार आहे सगळं.
थांबा नीट आता एक बॅक टू बॅक स्टोरी सांगूया. तर 31 मार्चला आम्ही त्यांना बघितलं आणि बघितल्यानंतर मग पहिल्यांदा त्यांचा फोन आला की आमच्याकडनं होय. मग आम्ही म्हटलं की आम्ही पहिले घरी जातो, आमच्या काकांशी वगैरे बोलतो आणि मग नंतर तुम्हाला आम्ही कळवतो. मग आम्ही 2 दिवसानंतर त्यांना कळवलं की हो आपलं हो आहे, तर तुम्ही आता आमचं घर बघायला या, आमचे काका वगैरे इथे जळगावला आहे, तुम्ही त्यांना भेटायला वगैरे या. म्हणून मग ते म्हणे जर तुमचंही हो असेल, सगळं काही हो असेल, तर मग आपण ज्या दिवशी आम्ही येऊ त्याच दिवशी आपण बैठक सुद्धा करून घेऊ आणि बैठक म्हणजे त्याच दिवशी मग आपण रुपया नारळ वगैरे करून घेऊ, कारण इतक्या लोकांना पुण्यावरून परत इथे आणणं आणि परत इथे नेणं हे इतकं पॉसिबल नव्हतं.
आणि आम्हाला पण पॉसिबल नव्हतं इथून सगळे बाबा काका, अशोक काका सगळ्यांना तिथे नेणं आणि तिथून इथे येणं, त्यामुळे थोडंसं एक त्याने कोणाला तरी एकाला त्रास होणार होता, त्यामुळे आधी आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि मग त्यांना म्हटलं की दोघीकडची पसंती आल्यानंतर की आता तुम्हीच आमच्याकडे या, म्हणजे आमच्या इथल्या सगळ्यांना देखील मुलाला बघणं होऊन जाईल.
ॲक्च्युली आमची जॉईंट फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली आहे. मग 11 एप्रिलला ते आमच्या घरी आले. त्याच दिवशी मग आमची बैठक झाली, रुपया नारळ झाला. तर बरेच जण रुपया नारळाला काय म्हणतो सुपारी फोडणं म्हणतात किंवा
सुपारी फोडणे आणि रोका आणि असं वेगळे वेगळे नाव आहे. आम्ही मात्र रुपया नारळ म्हणतो, नारळ गोटा असं काही काही वेगळं म्हणत होता.
रुपया नारळ म्हणतो. फायनल झालंय बाबा. बरोबर. सो तो व्हिडिओ जो आहे ना तो तुम्हाला पुढे बघायला मिळेल. आणि आता हिच्या नेक्स्ट व्हिडिओ जो येईल ना त्याच्यामध्ये प्रतीक दिसणार आहे ना.
हां
हां, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आता हिचा जावाई, माझा होणारा नवरा, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डायरेक्ट तुम्हाला प्रत्यक्ष दिसणार आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही बघा. आणि अजून लग्न केव्हा आहे ते सांग पहिले त्यांना.
हां, सो लग्न आहे दिवाळीनंतर, एप्रिल महिन्यात लग्न ठरलंय. मात्र आता पावसाळ्याचे दिवस आणि आपल्याला आपण मुलीवाले आहोत, त्यामुळे सगळी तयारी करायला, अरेंजमेंट करायला वेळ मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही दिवाळीनंतरचीच तारीख काढलेली आहे. लग्न दिवाळीनंतर म्हणजे नोव्हेंबर महिन्यात आहे. तोपर्यंत तुम्हाला खूप इंटरेस्टिंग ब्लॉग बघायला मिळणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आमचा कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो पाहायला बिलकुल विसरू नका, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला प्रतीक बघायला मिळणार आहे, ज्याच्यासोबत लग्न होते तर तो बघायला मिळणार आहे. सो उद्याचा व्हिडिओ मस्त असणार आहे आणि त्याच्या पुढचे व्हिडिओ तर रुपया नारळ असणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच साखरपुड्याचा व्हिडिओ येईल.
साखरपुड्याचे व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे
आता पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मजा येईल.
back to back back to back आता तुम्हाला जावाई बघायला मिळणार आहे.
सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.